उरणमध्ये प्रेम संबंधातून एका वीस वर्षीय तरुणीची हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. स्थानिक पुढाऱ्यांनी हे लव जिहाद प्रकरण असल्याचा संशय व्यक्त केला आहे. Yashashree _Shinde असे त्या तरुणीचे नाव असून अत्यंत क्रूरपणे तिची हत्या करण्यात आली आहे. आरोपींनी तिच्या गुप्तांगावर वार करून तिचे शरीराचे अवयव कापले आणि चेहऱ्याचा चेंदामेंदा केला आहे. तिचा मृतदेह झुडपात फेकून दिला. प्रथमदर्शनी यशस्वीचा मृतदेह पाहणाऱ्या लोकांच्या अंगावर अक्षरशः काटा उभा राहिला होता. इतक्या कोवळ्या वयात यशस्वी सोबत नेमके काय घडले हे जाणून घेण्यासाठी तपास सुरू आहे. विशेष पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार काल सत्तावीस जुलै रोजी दुपारी उरण पनवेल महामार्गावरील उरण पेट्रोल पंपाजवळील झुडपात एक मृतदेह आढळून आला. त्या मृतदेहाचे हात पाय कापले होते, चाकूने वार केले होते आणि चेहऱ्याचा चेंदामेंदा करण्यात आला होता. हे दृश्य पाहून लोकांचा थरकाप झाला होता. पोलिसांना खबर मिळताच ते घटनास्थळी पोहोचले आणि मृतदेहाची ओळख पटवण्यासाठी मागील दिवसातील काही मिसिंग कंप्लेंट तपासल्या. नंतर त्यांना पंचवीस जुलै रोजी Yashashree _Shinde नावाची तरुणी गायब झाल्याची कंप्लेंट रजिस्टर झाल्याची माहिती मिळाली. पोस्टमार्टम रिपोर्ट आणि एफ I R मध्ये नोंद असलेल्या वर्णनानुसार तो मृतदेह यशस्वीचाच असल्याचा खात्री झाली. यशस्वीच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार Yashashree _Shinde आणि तिचे कुटुंब उरण प्रतीक अपार्टमेंटमध्ये राहत होते. यशस्वी नुकतीच नवी मुंबई येथील खासगी कंपनीत कामाला लागली होती, पण ती चौदा पंधरा वर्षाची असताना दोन हजार एकोणीस मध्ये दाऊद शेख नावाचा तरुण तिला त्रास द्यायचा. त्यावेळी तिच्याशी गैरवर्तन करून तिला ठार मारण्याची धमकी दिल्याने यशस्वी आणि तिच्या वडिलांनी त्याच्यावर फॉक्सो अंतर्गत गुन्हा नोंद केला होता. पोलिसांनी दाऊद शेखला अटक करून तुरुंगात पाठवले होते. तिच्याबद्दल चीड निर्माण झाली होती, पण तो रात्रंदिवस यशस्वीचा बदला घेण्याचा विचार करत होता. जामिनावर सुटल्यावर त्याने यशस्वीला आपल्या प्रेमाच्या जाळ्यात अडकवण्याची योजना बनवली. पंचवीस जुलै दोन हजार चोवीस रोजी यशस्वी पनवेल स्टेशनच्या दिशेने गेली होती. तिचा फोन अचानक बंद पडल्यामुळे तिच्या कुटुंबियांनी तिचा शोध सुरू केला आणि पोलिसात तक्रार दाखल केली. तिचा फोन रेकॉर्ड तपासण्यात आले, ज्यातून कळाले की यशस्वी एका विशिष्ट नंबरवर सातत्याने बोलायची. त्या नंबरची अधिक माहिती घेतल्यावर तो नंबर दाऊद शेखच्या नावावर असल्याचे उघडकीस आले. पोलिसांनी तात्काळ तपासणीची दिशा बदलली.
मुलगी ही बेलापूर या ठिकाणी नोकरीस होती. त्या दिवशी ती हाफ डे घेऊन लवकर आलेली होती आणि अंदाजे दुपारी साडेतीन ते चारच्या सुमारास कदाचित अ, तिच्याबरोबरची ही दुर्घटना घडलेली असावी असा अ, प्राथमिक अ, तपास आहे.
उरणकरांनी बाजारपेठा बंद ठेवून निषेध नोंदवला आणि आरोपीला तात्काळ अटक करण्याची मागणी केली. सदर तरुणीवर अंत्यसंस्कार करण्यात आले. महाराष्ट्रातील ठिकठिकाणी मोर्चे काढण्यात आले. संबंधित घटनेबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.